सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त आणि वळण घेणारा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता खाल्ल्या मिठाला जागून आता महिपतने प्रतापला जेलमध्ये पाठवल्याचे भयानक सत्य पुराव्यासकट चैतन्य हा कसा अर्जुन समोर आणतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. पैसे देऊन महिपतने कंपनीतील लोकांकडून औषधामध्ये ड्रग्स मिक्स केल्यानंतर जेव्हा महिपत हा घरी येतो त्यावेळेस नागराज, महिपत आणि साक्षीचे ते भयानक बोलणे ऐकून आता दरवाजा अडवून चैतन्याच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि महिपतचा खरा चेहरा आता चैतन्यसमोर येऊन चैतन्यसमोर आता आईसारखी माया दिलेल्या कल्पनाचा चेहरा समोर आलेला असतो आणि कल्पनाच्या मायेपोटी चैतन्याला जो जीव लावलेला असतो त्या प्रेमापोटी आता चैतन्य हे महिपतचे सर्व भयानक कांड आता अर्जुन समोर कसा आणतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता चैतन्यने अर्जुनच्या फर्ममधील नोकरी सोडल्याचे रविराजांना समजल्यानंतर ताबडतोब रविराज हे त्याच्याकडे काम करण्याची आता चैतन्याला ऑफर देतात. तेव्हा त्यांची ऑफर आता घ्यायची की नाही याचा आता चैतन्य विचार करत असतो आणि त्याच वेळेस साक्षी तिथे आलेली असते. आपण आता इतके दिवस अर्जुनसोबत काम केलेले आहे, तेव्हा आपण आता पुन्हा रविराज सोबत कसे काम करू शकतो असा विचार करत असताना साक्षी चैतन्याला म्हणते की अरे, तू आता अर्जुनचा विषय हा तात्पुरता सोडून दे आणि आता तुला जॉबसाठी पुढे जाण्याची मोठी ॲपॉर्च्युनिटी आलेली आहे, तेव्हा या संधीचा तू फायदा उचल आणि तू जर असे केले तर एक ना एक दिवस तू अर्जुनपेक्षा सुद्धा पुढे जाशील, असे आता चैतन्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवून साक्षीने चैतन्याला लगेच रविराजांसोबत बोलणे करायला लावलेले असते. इकडे आता चैतन्य आणि अर्जुनला एकमेकांपासून वेगळे केल्यानंतर साक्षीने आता महिपतला सांगितलेले असते की अण्णा, आता आपण अर्जुन सुभेदारांचा उजवा हात तोडला आहे, त्यानंतर आता आपल्याला पुढची खेळी खेळावायची आहे आणि ती म्हणजे आता लगेच अण्णा म्हणतो की मला सांगायची गरज नाही आहे साक्षी. आणि असे साक्षीला सांगून ताबडतोब आता अण्णांनी पुढची खेळी खेळलेली असते आणि आता प्रतापच्या कंपनीतील दोन माणसांना विकत घेऊन आता अण्णांनी त्याच्या कंपनीमध्ये आता ड्रग्सचे विषारी पावडर त्या लोकांकडे देऊन औषधामध्ये ती मिक्स करायची सांगितलेली असते आणि आता पैशाचे आमिष दाखवून ते लोक आता अण्णांनी दिलेले ते ड्रग्ज औषधामध्ये मिक्स करण्यासाठी ती पावडर घेऊन गेलेले असतात. आणि त्याचबरोबर आता ते कंपनीमध्ये जाताच पुन्हा अण्णाला सांगितल्याप्रमाणे फोन करतात आणि म्हणतात की आम्ही आमचं काम चोखपणे पूर्ण केलं. तेव्हा अण्णांना खूप आनंद झालेला असतो आणि लगेच महिपती हा पोलिसांना फोन करून प्रतापच्या कंपनीमध्ये बनावटी औषधांचे प्रॉडक्शन होत असल्याचे आता इन्स्पेक्टरला खबर देतो. त्याचबरोबर आता पोलीस हे प्रतापच्या कंपनीवरती धाड टाकतात आणि त्यामध्ये आता औषधामध्ये विषारी पावडर म्हणजे ती ड्रगची पावडर आता पोलिसांना आढळून आलेली असते आणि ते बघून आता लगेच पोलीस हे सुभेदारांच्या घरी येतात आणि इकडे आता घरी आल्याबरोबर समोर हा प्रताप असताच लगेच पोलीस म्हणतात की प्रताप सुभेदार इथेच राहतात का? तर ते सर्व पोलीस आलेले बघून इकडे सायली पटकन आता अर्जुनला हाक मारते आणि खाली बोलावते. तर आता पोलीस हे प्रतापला म्हणतात की तुमच्या कंपनीमध्ये बनावट औषधे आम्हाला मिळाली आहे आणि त्यामध्ये ड्रग्ससारखी विषारी पावडर मिक्स होत असल्याचे आम्हाला सापडले आहे, तरी आम्ही आता चौकशीसाठी तुम्हाला ताब्यात घेत आहोत, असे पोलिसांनी म्हणताच आता सर्वांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि कल्पना तर बेशुद्धच पडलेली असते आणि पूर्णाईच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो. आणि आता त्याच क्षणी पोलीस हे प्रतापला अरेस्ट करून तेथून घेऊन जाऊ लागतात. तर आता अर्जुनला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. पण आता सर्व सुभेदारांच्या आता घरावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला असतो आणि पोलीस आता प्रतापला घेऊन जातात. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली विचार करतात की हे सर्व कुणाचं काम असन, डॅड असं कधीच वागू शकत नाही आणि असं कधीच करू शकत नाही. सायली म्हणते की हो, मला सुद्धा बाबांची खात्री आहे. कल्पनाने तर अंगच सोडून दिलेले असते आणि आता काय करावे आणि प्रतापला कसे सोडवावे याचा आता सर्वांपुढे मोठा प्रश्न उभा राहिलेला असतो. आणि आता इकडे मात्र महिपत, नागराज आणि साक्षी तिघेही खूप खुश झालेले असतात. तर आता महिपत हा नागराजला घेऊन घरी येतो आणि म्हणतो की आज आपलं पुढचं मिशन सक्सेस झालं. नागराज म्हणतो की आता त्या सुभेदारांच्या घरावर दुःखाचा डोंगर कसा कोसळला असेल आणि त्या दुःखाच्या आगीत आता मी कसं अजून तेल टाकतो हे तुम्ही बघाच, असे म्हणत आता नागराज हा अर्जुनला फोन लावतो आणि अर्जुनला फोन लावताच आता नागराज म्हणतो की अरे अर्जुन, प्रताप काकांना अटक झाली की काय? तर अर्जुन म्हणतो की तुम्हाला कसं कळालं? तेव्हा नागराज म्हणतो की आत्ताच मी TV समोर होतो तेव्हा TV समोर सर्वत्र मीडियावरती तीच बातमी झळकते. ते ऐकून आता अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब फोन कट करत अर्जुन विचार करतो की पण मीडियापर्यंत एवढ्या लवकर ही न्यूज गेली तरी कशी काय? तेव्हा नक्कीच हा कोणत्या तरी जवळच्या माणसाचा मोठा प्लान असल्याचे अर्जुनच्या लक्षात आलेले असते.
इकडे आता चैतन्य हा आता साक्षीने सांगितल्याप्रमाणे रविराजांना फोन करतो, तर ताबडतोब रविराज हे चैतन्याला त्यांच्या ऑफिसमध्ये बोलावतात. चैतन्य येताच लगेच रविराज हा चैतन्याला खुर्चीवर बसवत बोलतो की चैतन्य, आजपासून तू माझ्या ऑफिसचा असिस्टंट झाला आहे आणि आता तू सर्व माझे ऑफिसचे कामकाज आपल्या हातात घे आणि आता तुला तर सर्व कामाचा अनुभव आहे आणि तुला पगार पॅकेज किती लागतंय ते सांग. अर्जुनकडे तू जे कामाचे पॅकेज घेत होता ना, त्यापेक्षा मी तुला डबल पॅकेज देतोय, असे म्हणत आता लगेच रविराजने चैतन्याला भरगच्च पॅकेज दिलेले असते. तेव्हा चैतन्य खूप खुश झालेला असतो. इकडे आता महिपत आणि नागराज हे एन्जॉय करून आनंद साजरा करत असतात. महिपत म्हणतो की मी त्या अर्जुनला फोन करून आता सुभेदाराच्या घरावरती अजून तेल टाकलंय आणि अजून ठिणगी पेटवली आहे. तर महिपत म्हणतो की एकदम झक्कास केलंय तू आणि आता मीडियावरती सुद्धा न्यूज गेली, त्यामुळे आता ते अजून दुःखामध्ये कोसळलेत. तर आता लगेचच ड्रिंक्स करत महिपत आणि नागराज एन्जॉय करत असतात आणि तेवढ्यात साक्षी तिथे येते आणि म्हणते की अण्णा, तुम्ही तुमचं काम चोखपणे पार पाडलं आणि मी इकडे आता त्या चैतन्याला माकड करून त्या चैतन्याला रविराजांकडे नोकरी करायला पाठवलंय. तेव्हा आता सर्वजण एकदम आनंदी झालेले असतात. महिपत म्हणतो की आज मी खऱ्या अर्थाने खूप आनंदात आहे आणि आज मी मनसोक्त दारू पिणार. तर साक्षी म्हणते की अण्णा, आज मी सुद्धा दारू पिणार, असे म्हणत आता तिघेही ड्रिंक्स करत असतात आणि तिघांनाही आता नशा चढत असते. त्याच वेळेस इकडे आता चैतन्यसुद्धा खुश होऊन आपल्याला डबल पगाराचे पॅकेज मिळाल्याची बातमी घेऊन लगेचच महिपतच्या घरी येतो. पण आता इकडे महिपत, साक्षी आणि नागराजची मोठी पार्टी चालू असते आणि त्याच वेळेस दरवाजात येताच आता इकडे चैतन्य थबकतो. तर इकडे आता महिपत हा नागराज आणि साक्षीला सांगत असतो की त्या प्रतापच्या कंपनीमध्ये औषधामध्ये ड्रगची पावडर मिक्स करून आता ती कंपनी मी बंद पाडली आणि सुभेदाराच्या घरावरती दुःखाचा डोंगर कोसळवला. साक्षी म्हणते की त्या चैतन्याला मी अर्जुनपासून वेगळे करून त्या चैतन्याला आता रविराजांसोबत म्हणजे आपल्यासोबत आपल्या केसचा कामकाज बघण्यासाठी रविराजांकडे पाठवले आणि खऱ्या अर्थाने आज आपला डाव हा यशस्वी झाला. तर आता साक्षी म्हणते की वात्सल्य आश्रमात आता त्या केसचा स्टडी करण्यासाठी त्या बिचाऱ्या अर्जुन सुभेदाराला वेळच मिळणार नाही. आता तो बापाला सोडवण्याचे बघन, ती कंपनी बघल की इकडे त्याचे ऑफिस बघल आणि आता सगळ्याच बाजूने आपण त्या अर्जुन सुभेदाराची कोंडी केली असल्याचे महिपत, नागराज आणि साक्षी हे बोलत असतात आणि त्याच वेळेस दरवाजात येऊन आता चैतन्य हे सर्व त्यांचे बोलणे ऐकतो आणि चैतन्याला मोठा धक्का बसलेला असतो. चैतन्याच्या काळजाचा ठोका चुकलेला असतो.
आणि इतके दिवस आपण आपल्याला आईची माया लावणारा कल्पनाचा चेहरा आता चैतन्यसमोर येत असतो. आपल्याला कधीही आईची आठवण होऊ दिली नाही एवढे अपार प्रेम ज्या कल्पना मावशीने आपल्यावरती केले आणि त्याच प्रताप काकांची आता कंपनी बंद पडणार आणि त्यांच्या औषधामध्ये ड्रग्स या महिपतनेच मिक्स केले, हे सर्व आता चैतन्याच्या डोळ्यासमोर आलेले असते. आणि लगेच चैतन्य त्याच्या रूममध्ये येऊन आता विचार करू लागतो. चैतन्य विचार करतो की नाही नाही, अर्जुन आणि माझ्यामध्ये जरी भांडण झालं असलं, आम्ही जरी एकमेकांपासून लांब गेलो असलो तरी कल्पना मावशीसाठी मला हे सत्य अर्जुनसमोर आणावंच लागणार आणि सुभेदारांच्या घरावरती कोसळलेला हा डोंगर मला आता हे सत्य सांगून बाजूला करावाच लागणार आणि त्यासाठी आता मला आता ही बातमी आता अर्जुनला द्यावीच लागणार, असा विचार आता चैतन्याच्या मनात येऊन क्षणाचाही विलंब न करता ताबडतोब चैतन्य हा तसाच आता आता अर्जुनकडे यायला निघालेला असतो. तर आता अर्जुन समोर येताच आता अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि चैतन्य इथे कसा हे बघून आता सायली आणि अर्जुन हे चैतन्यकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता चैतन्यकडे आता एक फाईल असते आणि चैतन्यने आता महिपतचे ते सर्व बोलणे त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डही करून घेतलेले असते. तेव्हा आता चैतन्य तिथे येताच अर्जुनला अश्रू अनावर झालेले असते आणि अर्जुन हा रडू लागतो. तर आता चैतन्याला सुद्धा खूप गहीवरून आलेले असते आणि सेकंदात चैतन्य म्हणतो की अर्जुन, मी आज तुझ्याकडे कल्पना मावशीसाठी आलो आहे आणि मला माहिती आहे की प्रताप काकांच्या कंपनीत ड्रग्ससारखी विषारी पावडर औषधामध्ये कुणी मिक्स केली ती. ते शब्द ऐकताच अर्जुनला मोठा धक्का बसतो आणि अर्जुन म्हणतो की कुणी केली चैतन्य? तर लगेच चैतन्य हा खाली मान घालून म्हणतो की महिपत शिकरे. तेव्हा महिपत शिकरे हे दोन शब्द ऐकताच अर्जुनच्या तळपायाची आग मस्तकात गेलेली असते आणि आता रागाच्या रुद्रावताराने पिसाळलेला अर्जुन हा लगेचच मोठ्याने ओरडत म्हणतो की महिपत शिखरे, मी आता तुला सोडणार नाही. आणि अर्जुन लगेचच तिथून जाऊ लागतो. पण त्याच वेळी चैतन्य आणि सायली हे अर्जुनला अडवतात. तर आता अर्जुन हा महिपतचे ते सत्य समोर आणून आता महिपतच्या कसा नरडीचा घोट घेतो. बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.